गेल्या दहा दिवसांपासून गणेशाची मनोभावे आर आर सी नेटवर्कच्या कार्यालयात पूजा अर्चना करण्यात आली. गांधी रोडवर स्थापित झालेल्या आर आर सी बाप्पांच्या दर्शनासाठी आज मातृशक्तीची उपस्थिती होती. देशमुख परिवार आणि देशमुख महिला मंडळ यांनी संयुक्तपणे आर आर सीच्या बाप्पांची मनोभावे पूजा अर्चना केली. शहरातील प्रसिद्ध आर आर सी बाप्पाच्या आरतीसाठी देशमुख महिला मंडळाने विशेष महाआरतीचे आयोजन केले होते. याप्रसंगी मंडळाच्या महिला सदस्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून गणपती बाप्पांचे मनोभावे दर्शन घेतले. यावेळी आर आर सीचे संचालक पंकज देशमुख यांच्यासह त्यांच्या परिवारातील सौ कल्पनाताई देशमुख, मंजुताई देशमुख, स्वप्नाली देशमुख, छाया देशमुख, ऋतुजा देशमुख आणि श्रेया देशमुख यांचीही उपस्थिती होती. देशमुख महिला मंडळाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये अध्यक्षा राज्यश्रीताई देशमुख, सचिव स्वप्नाली देशमुख, कोषाध्यक्ष प्रतिभा देशमुख, ज्येष्ठ सल्लागार कविता ढोरे आणि उपाध्यक्ष नयना देशमुख यांनी सक्रिय सहभाग घेतला. या सामूहिक महाआरतीने संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते.
माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा. चंदनाची ओटी कुमकुम केशरा. हिरे जडिता मुकुट शोभा बरा. रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना. सरसोड वक्र तुंड नयना. गावाग्रामाचा वटपाहे सदना. संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव चरणीच्या घागरिया रणझुर वाजती. तेने नाचे देवा अंबर गरजती. ताता थैया थैया नाचे गणपती. शंकर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय देव जय.
या महाआरतीच्या कार्यक्रमाला अँकर व रिपोर्टर नेहा पाटील, मानसी मैंद, गायत्री खडासने, भाग्यश्री सवाई बहादूर, ज्ञानेश्वरी गावंडे, अश्विनी जगताप, दुर्गा चव्हाण. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रोग्राम हेड पल्लवी डोंगरे यांनी केले. अश्विनी राजेंद्र देशमुख, लताताई देशमुख, माधुरी देशमुख, मनीषा देशमुख, प्रतिभा सचिन देशमुख, संध्या मोहन देशमुख, संजीवनी देशमुख, शिल्पा गजेश देशमुख, शुभांगी दिलीप देशमुख, संध्या विजय देशमुख, सोनल देशमुख, स्वप्ना आनंद देशमुख, उज्ज्वला नितीन देशमुख, विजया राजेश देशमुख यांची देखील उपस्थिती होती. पाहूया मातृशक्तीच्या हस्ते झालेल्या या महाआरतीचे क्षणचित्रे.